नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोटीमध्ये ताजे ताजे माशांचे जेवण बनवणार आहोत. आता आमच्या जाळी सोडून झाल्यात आणि बोट चालले घरी. तर आज आपल्याला जे मासे भेटल्यात त्या माशांमधून आपण आजच्या जेवणासाठी मासे वेगळे करू आणि त्यांचे जेवण बनवू. तर बघूया आज आपल्याला कोणते कोणते मासे भेटल्यात ते. आता आमच्या जाळी सोडून झाल्यात आणि बोट चालले घरला. जवला भरायचं काम चालू आहे आणि तसंच त्याला पाणीसुद्धा लावायचं घेतलं आहे. आणि ही बघा आजची मासली भेटली होती, ती मासली टिपायला सुरुवात केली, निवडायला सुरुवात केली. बघा आजच्या मासलीमध्ये पापलेट आल्यात. कसं दुखव मोठं पापलेट बघा मित्रांनो, मोठी मोठी पापलेट आल्यात आणि या पापलेटचं जेवण करायचं आपण. बघा मित्रांनो, मस्त मोठी मोठी पापलेट काढल्यात. मया आणि प्रशांत मासे टिपतोय, त्याच्यामधले आपण पापलेट घेतल्यात, मोठी मोठी पापलेट. बघा एवढी आपण पापलेट काढल्यात आणि मोठ्या मोठ्या कोलंब्या सुद्धा घेऊ. बालदी ना, निकाल निकाल जल्दी जल्दी, अपना हल्दावाला भी ले. मित्रांनो, आज जेवणाची दावत आहे. मस्त मोठे मोठे पापलेट आहेत आणि कोळंबी आहे, मस्त मोठी मोठी कोळंबी आहे. बघा बऱ्याच दिवसाच्या नंतर आज आपल्याला बोटीमध्ये जेवायला भेटलंय, ते सुद्धा एकदम भारी जेवण आहे, कडक. चला आता फटाफट मासे कापून घेऊ आणि जेवण बनवायला जाऊ. पाठीमागे मागे जायचं आपल्याला जेवण बनवायला. चला मित्रांनो, आता माशांची कटिंग करू. एक नंबर. बघा मित्रांनो, मोठी मोठी पापलेट आहेत आणि कोळंबी आहे. मित्रांनो, आता मी पापलेट कापायला घेतोय. कडक, आजच्या जेवणाची मजाच वेगळी असणार आहे. पापलेटच्या पोटामधील घाण काढायचे सर्व आणि मस्त आपल्याला तीन तीन तुकडे कापायचे आहेत.
पापलेट
आधा घंटा है.
कशा
कोलबी दे, कोलबी दे, वो शोर पहले कोलबी दे, कोलबी दे.
काय मला
आधा घंटा है, दो किलोमीटर है.
होय सुशील, सुशील त्यांचे चाकरी टाक. सुशील
काय जाणार आहे की
झाला रे तुला.
खाना?
मित्रांनो आता आपण कोलंबी कापणार आहोत. सरगुडी कापून झाली, आता कोलंबी. मित्रांनो कोलंबीचं डोकं आणि शेपूट कापायचे फक्त. डोकं काय नाही. आपण कांदा घेतला आहे, लसण घेतला आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता आहे आणि टमाटर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला कोकम लागणार आहे. बघा आपण कोकम सुद्धा घेतलेला आहे. माशाच्या जेवणामध्ये आपण कोकम वापरतो आंबटपणा येण्यासाठी. त्याच्यानंतर आहे आपला लाल कोली मसाला आणि चवीनुसार मीठ. चला मित्रांनो आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण टोप घेतलाय आणि टोपामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे.
दोन चमचे आपण तेल घेतलंय. याच्यामध्ये आपण कांदा लसण शिजवणार आहोत. याच्यानंतर मिरची टाकायची, मिरची आणि कढीपत्ता. त्याच्यानंतर आपण टमाटर टाकणार आहोत, टमाटर. मित्रांनो आता आपला कांदा लसूण शिजलेला आहे. आपण गॅस एकदम कमी करू आणि आता आपण लाल कोली मसाला घालणार आहोत. The all in one masala. याच्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले पदार्थ असतात. सहा चमचे लाल कोली मसाला घ्यायचा आहे आणि हा सुद्धा तेलामध्ये हलकासा शिजवून घ्यायचा आहे. मसाला एकदम हळू गॅसवरती शिजवायचा आहे, नाहीतर मसाला लागून जाईल. आता आपण थोडं थोडं पाणी घालू आणि रस्सा बनवू. मित्रांनो आता आपण कोकम घालणार आहोत, कोकम आणि चवीनुसार मीठ.
आता एक चांगला उकाला घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण जेवणामध्ये मासे घालू.
जेवणाला आता चांगला उकाळ आला आहे आणि आता आपण कोळंबी टाकणार आहोत, कारण कोळंबी शिजायला जास्त वेळ लागतो. पापलेटशिवाय कोळंबी शिजायला डबल वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे आपण आधी कोळंबी शिजवून घेऊ, त्याच्यानंतर आपण पापलेट जेवणामध्ये घालू. आता आपल्याला कोळंबी शिजवायची आहे चांगली. समुद्रातील नजारा बघा मित्रांनो. आता मासेमारी करून आमची बोट घरी सुटली आहे. कोळंबीला आता दोन मोठे उकाले आले आहेत आणि आता आपण कोळंबी शिजले का चेक करणार आहोत, कारण कोळंबी शिजायला जास्त वेळ लागतो आणि कोळंबी शिजलेली आहे, तर थोड्याच वेळात आपण पापलेट जेवणामध्ये घालू. आता आपण कुकरमधून भात बाहेर काढणार आहोत, कारण जेवायची घाई झाली आहे, बोट लवकरच किनाऱ्यावर पोहोचणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला भात पण काढायचा आहे, पापलेट पण शिजवायचे आहे. तर आता भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि पापलेटसुद्धा जेवणामध्ये टाकायला सुरुवात केली. भरपूर पापलेट घेतले होते, कारण हे खूप दिवसानंतर आपण जेवण बोटीमध्ये बनवत आहोत, त्याच्यामुळे सर्व आवडीचे मासे आपण आजच्या जेवणासाठी वापरले आहेत. पापलेट हा मासा लवकर शिजतो, त्याच्यामुळे पापलेटसाठी एक किंवा दोन उकाले पुरेसे असतात.
हा तुला मार, तुला मार, हो तुला मार.
उरलेलं भात आहे ते सुद्धा आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि तोपर्यंत आपले पापलेट आणि आजचे जेवण तयार होईल. हे भात आम्ही सात लोकांसाठी बनवले आहे आणि दोन प्लेटमध्ये सात लोक जेवणार आहेत. पापलेट टाकल्याच्या नंतर आता मोठा उकाळ आलाय आणि आपले पापलेट सुद्धा शिजले आहेत. आपलं जेवण तयार झालंय बघा, चांगले एकदम शिजलेले आहेत पापलेट.
आता गॅस बंद करू आणि वरून कोथिंबीर आहे ती टाकू. अशा प्रकारे आपलं आजचं पापलेट आणि कोळंबीचं जेवण तयार झालं आणि भातसुद्धा वाढवून झालंय.
हे अमोल वाटताय
तर गरम गरम जेवण आपल्या प्लेट्समध्ये वाढवू आणि जेवायला सुरुवात करू. आज मित्रांनो जेवण खूप घाईघाईमध्ये बनवलं आहे. आमची मासली भरायची बाकी होती आणि बोट लवकरच किनाऱ्याजवळ पोहोचणार होती, तरीसुद्धा आम्ही आजचं जेवण बनवलं आहे आणि घाई गडबडीमध्ये आजचं जेवण आपल्याला जेवायला भेटणार आहे. जवला वाटप करून झालेला आहे आणि जी मासली होती ती सुद्धा निवडून झाली आणि लवकरच आपली बोट किनाऱ्याच्या जवळ पोहोचणार आहे. आता फटाफट आपण जेवण वाढवून घेऊ आणि जेवायला सुरुवात करू.
करा.
रस्सा आणि मासे भातावरून वाढवून झालेले आहेत आणि आपल्या प्लेट्स तयार आहेत. तर चला आता जेवायला सुरुवात करू.
Like, share and subscribe.
या मित्रांनो जेवायला आता आपण जेवायला सुरुवात करूया. बघा मस्त पापलेट आहेत, पापलेट आणि मोठ्या मोठ्या कोळंबी. या जेवायला सुरुवात. आता बोट पण किनाऱ्याच्या जवळ आली. मित्रांनो आमचं जेवण झालेलं आहे. आजचं जेवण खूप गडबडीमध्ये झालं, म्हणजे जेवण करता करता आमची बोट बघा किनाऱ्याच्या एकदम जवळ आले. बघा समोर किनारा दिसते, त्याच्यामुळे व्यवस्थित जेवायला भेटले ना. अर्धी लोक आता जेवली, अर्धी लोक मासली उतरविता जेवतील. तर मित्रांनो तुम्हाला आजचे बोटीवरचे पापलेट आणि कोलंबीचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओला करेल तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.